तुतारी की जय, घड्याळाला मातीत घालणार.
काय केलं पवार साहेबांनी?
बायकोला
नाही नाही, ऐका की. ऐका.
आम्ही मातीत घालणार. शरद पवार की जय आणि सुप्रिया सुळे की जय.
उद्या तुमचे आमदार भरणे मामा सांगतील, harshawardhan patil सांगतील की तुम्ही मतदान करा घड्याळाला, मग सामान्य लोक ऐकतील की?
नाही ना ऐकणार, कोणच ऐकणार नाही.
जनतेविरुद्ध सामान्य लोक असा काही संघर्ष बघायला मिळतोय का?
आता तर सांगू शकत नाही आपण ना, काटे की टक्कर एवढं खरं.
<laughs> काटे की टक्कर आहे.
लोकसभेचं काय घड्याळ.
घड्याळ का बरं घड्याळ?
विकास.
आम्हाला शरद पवार बी सारखा आणि अजितदादा बी सारखा आहे. ती निवडणूक झाल्या सोयी ते चुलते पुतणे दोन्ही एकत्र होणार एवढं.
त्यांच्यावर आमचा जीव आहे ना, तो तरी जीव आहे साहेबांवर.
काय मनात काय आहे असं?
हो, घड्याळालाच आम्ही मतदान करणार. इथं जवळजवळ 80% मतदान घड्याळाच होणार आहे.
बर बर. राहुल कुल साहेबांचं किंवा तुमचे दुसरे कोणते रमेश आप्पांचं कोण ऐकणार नाही असं आहे?
कोण ऐकते तेव्हा? कोणी नाही ऐकत.
कोणी ऐकत नाही.
आम्ही उतार वयात पवार साहेबाचं मन दुखावणार नाही.
आम्ही म्हातारी माणसं आहेत ना,
होय होय.
त्या म्हाताऱ्याकडे जावं लागेल.
तरी का?
तरी शरद पवार म्हातारा माणूस आहे, पिकलं पाणी, आता शेवटची बारी त्याला आहे.
बर बर बर. का बरं घड्याळ?
घड्याळाचा आमचा नेता आहे अजित पवार, आमचं काम केले त्यांनी.
त्याचं पहिलंच लोकसभेला मतदान आहे, ते पहिलं मतदान कोणाला करणार आहे?
सुप्रिया ताईला.
हे लक्षात घ्या. पहिलंच ह्याचं सुद्धा पहिलंच मतदान आहे लोकसभेला आणि ह्याचं मत आहे की सुनेत्रा वहिनींना यावेळी चान्स देऊन बघू. चला तरी.
नाही, आमदारच्या पाठीमागे नाही लोक, जनता निर्णय घेतलाय तुतारीच.
सामान्य लोक भाजप शासनावर खुश आहेत का?
आहेत ना.
आहेत.
नरेंद्र modi.
नरेंद्र modi.
काय या गदारांना खोकी मिळाली, पैसे कमवून बसले, जनतेला काय?
अहो, तुमच्या आमदार बर.
मला सांगता येणार नाही. मला फक्त सांगता शेतकऱ्याकरता कुठल्या शासनाने काय केलं, अपमान केला शेतकऱ्याचा शासनाने.
कुठल्या शासनाने केलं?
पहिल्यापासून कोण शासन असेल त्यावेळी वाटलं.
शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी काहीच केलं नाही. Nothing is done for farmer.
Baramati Lok Sabha मतदारसंघ हा चर्चेचा विषय आहे अवघ्या महाराष्ट्राचा. त्याचं कारण आहे पवार विरुद्ध पवार हा संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. मी आज आहे indapur तालुक्यामध्ये आणि indapur तालुक्यातील शेवटचं गाव म्हणजे शेटफळगडे, इथून पुढं बारामती चालू होतं, तर या शेवटच्या गावामध्ये आलेलो आहे. रणसंग्राम जो आहे ना तो आता शिगेला पोहोचलेला आहे. उद्या harshawardhan patil आणि अजितदादा भेटणार आहेत अशी चर्चा आहे. तर या सर्व प्रक्रियेमध्ये या स्थानिक ग्रामस्थांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. बाबा एक मिनिट येत आहे का? तुम्ही बोलताय? अरे सुरुवातच आहे. इकडे इकडे आहे कॅमेरा, इकडे कॅमेरा आहे, इकडे कॅमेरा आहे. काय बोलायचंय?
आम्ही बारामती संघात शरद पवार की जय, अजित पवारला जाळ करून टाकणार आम्ही.
हा.
तुतारी की जय, घड्याळाला मातीत घालणार. मी नवले डोरलेवाडीकर बोलतो बारामतीचा.
विजय असो शरदचंद्र पवार की जय आणि सुप्रिया सुळे की जय.
का पण काय केलं पवार साहेबांनी?
अजित पवारच्या बायकोला आणि त्याला आम्ही मातीत घालणार, सोडणार नाही.
नाही नाही, ऐका की, ऐका एक मिनिट, एक मिनिट, ऐका की तुम्ही एवढा आरडाओरडा करता, पण शरद पवार साहेबांनी केलंय काय तुमच्यासाठी?
हा, अहो मी त्यालाच वर नेले शरद पवारला. मी स्वतंत्र सैनिकात भावा डोरलेवाडीकर यशवंतरावच्या काळात इतरा की नवल्या डोरलेवाडीचा काय कुळे तुझं शरद पवार इतरा
काय काय होईल काय होईल लोकसभेचा, कोण निवडून येईल असं वाटतंय?
सगळ्या शरद पवाराच्या अजित पवाराची जागा आहेत सगळं निवडून येणार महाराष्ट्रातल्या शरद पवाराच्या मोठे बेटे ही सुप्रिया सुळे सगळे निवडून येणार 100% मी सांगतो.
अजित पवाराच्या का शरद पवार? बर, बर. या भाजपा शासनावर नाराजगी आहे का लोकांची?
हे ते दारात दिल्लीला भारका कुत्रा त्यो सगळ्या चोराला घेऊन गेलेला भाड्या चोराला कोण उचलू लागत?
हम्म हम्म
आमचा महाराष्ट्र उचलू लागत नाही.
हम्म हम्म हम्म
हा, हे ध्यानात ठेवा. आणि पुन्हा आलं पाहिजे उद्या बोलावं कधीच माझं नाव नाव द्यायचं तुमच्या मुलाखतीला.
येत येत.
शरद पवार की जय आणि सुप्रिया सुळे की जय. अख्ख्या महाराष्ट्राचं हे इथूनच मदत होणार आहे आणि निवडणूक ह्यांची न्यायाची जादा होणार आहे.
खरं तर आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पवार समर्थक, शरद पवार समर्थक खूप आहेत.
हा, त्याच्यामुळे shivsena सुद्धा किंमत आहे
त्याचं एक उत्तम उदाहरण गेल्या एक महिनाभर जे आम्ही कव्हरेज करतोय ना, त्या कव्हरेज करण्यामध्ये तुमचं वय किती आहे?
80 81. मी शरद पवारचा या मिश्र हायस्कूल लावतो एका वर्गात.
81 वर्षाचा समर्थक बघा या ठिकाणी आपल्याला शेटफळगडे, indapur तालुक्यातील शेटफळगडे या ठिकाणी पाहायला लागला.
मी डोरलेवाडीत म्हणा.
आपण पुढे चला, तुम्ही डोरलेवाडीचं चला, डोरलेवाडीचं.
हा
तुमचं कुठलं गाव?
हो
बारवडी.
हा
बर का,
बारवडी.
हा हा हो घेतो आता, मला बाकीच्यांच्या घेऊ दे, घेतो घेतो, आले पाहिजे, आले पाहिजे.
मुलाखत झाली माझी. नाही नाही, माझी आली माझी मुलाखत.
तुमचं कुठलं गाव आहे? गाव कुठलं आहे?
खडकी खडकी.
खडकी, बारामती लोकसभा मतदारसंघातच येते.
हो.
काय काय आता काय चाललंय खडकीतल्या लोकांचं? एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला पवार साहेब आहेत, लोकांच्या मनात नक्की काय आहे?
सुप्रिया सुळेच आहे सगळीकडे. काय
आता खडकी म्हणल्यावर दौंड तालुका ना, तुमच्या आजी माझे आमदार एकत्र आलेत असं कसं म्हणता तुम्ही?
दौंड तालुका. नाही ना, त्यांना कोण विचारतं?
का बरं?
कोण नाही विचारित त्यांना.
मग जनतेविरुद्ध नेते असं एक काय झालंय का?
मग तसंच झालं ते काय.
मग काय होईल शेवट?
शेवट सुप्रिया सुळेच येणार.
राहुल कुल साहेबांचं किंवा तुमचे दुसरे कोणते रमेश आप्पांचं कोण ऐकणार नाही असं आहे?
कोण ऐकतं तेव्हा? कोणी नाही ऐकत.
कुणी ऐकत नाही. फायनली काय होईल?
फायनली सुप्रिया सुळेच येईल.
सुप्रिया सुळे निवडून येतील. तुमचं गाव कुठलं?
निरगुडे.
निरगुडे.
हां,
काय काय चालू आहे आता? एका बाजूला घड्याळ आहे, एका बाजूला तुतारी आहे.
कट्टर फिट चाललंय त्यांचं, घासून होणार, काटे काटे
हा, घासून होणार, पण घासून होणार, पण कट्ट्या कट्ट्या काय चर्चा आहेत?
कसं तसं नाही.
कुणाच्या बाजूने समर्थन जास्त आहे?
आता कसं आहे, लोकमत आहे शेवट, पुढाऱ्याच कुणी ऐकत, आपलं मतदान आपणच करणार असंच विचार
बर, बरोबर आहे. नाही, पण एक प्रामाणिकपणे सांगा, जनतेविरुद्ध सामान्य लोक असा काही संघर्ष बघायला मिळतोय का?
मान्य करतो. आता तर सांगू शकत नाही आपण ना, काटे की टक्कर एवढं खरं.
<laughs> काटे की टक्कर आहे. बरं चला या, कुठलं गाव?
नाही, येत येत येत.
बर बर, काय आता काय चाललंय तुमच्या गावात? बाजार बिजार भारी भरलाय.
चांगला आहे बाजार, चांगला आहे.
हम्म, आता ही लोकसभेचा बाजाराचं काय?
लोकसभेचं काय घड्याळ.
घड्याळ का बरं घड्याळ?
विकास.
विकास. बर, दादांनी विकास केला.
दादांनी विकास.
काय लोक, काय चर्चा आहे लोकांना?
नाही, दादांच्या विकासाक बघून विकास.
पण दादा आता भाजप सरकारमध्ये गेलेले आहेत, सामान्य लोक भाजप शासनावर खुश आहेत का?
आहेत ना.
आहेत.
आहेत. नरेंद्र modi.
नरेंद्र modi. चला, नरेंद्र modi विकास आहे आणि विकासासाठी काय काय या अहो या की आयला एकमेव गाव असं मिळेल बाबा आपल्याला बाईट द्यायची, लोक स्वतःहून येतात. काय कुठलं गाव?
गाव बारामतीच आहे. आम्हाला शरद पवार बी सारखा आणि अजितदादा बी सारखा आहे, दोन्ही सामान आहे आम्हाला.
बर बर
हा, ती निवडणूक झाल्या सोयी ते चुलते पुतणे दोन्ही एकत्र होणार, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर
हा, आमचं काय नसंग भांडण नाही, काय नाही.
हम्म
दोन्ही जे आहेत उमेदवार दोन्ही आम्हाला सारखं आणि 100% एकत्र येणार.
बर, परत एकत्र यावं असं वाटतंय का ते? मग काय मिली बघत आहे का?
ते बारामती. हा, नाही नाही, कुस्ती कसं नाही, जे आता जे आहे लिहिलेले विधिलिखित ते होणार, होत राहणार आणि पुन्हा एकत्र होणार.
कुस्ती कुस्ती कसली म्हणायची? हा बर, पण पुन्हा एकदा ते एकत्र येतील. काय महाराष्ट्रातल्या जनता
साहेब बी आमच्याच आहे आणि अजितदादा बी आमचाच आहे,
या इथं या की काय काय दोघं तुमचीच आहेत.
दोघं आमचीच माणसं.
बर बर बर, चला चला चला, असू द्या. कुठलं गाव बाबा? गाव कुठलं? बिहार आहे का? जी जी जी, राहू द्या मग, चला. <laughs> कुठलं गाव काका? गाव कुठलं?
इथलाच शेटफळचाच आहे.
शेटफळच आहे का? काय चाललंय शेटफळकरांच्या मनामध्ये? एका बाजूला घड्याळ आहे, तुतारी आहे, म्हणजे पवार साहेब आणि दादा असा संघर्ष चालू आहे सध्या.
असू द्या की, तुतारीच येणार आहे ना.
कसं काय तुतारी येणार आहे? तुमच्या आजी माझे आमदार नाहीत, काय नाहीत, मग कसं काय येणार?
नसू द्या, नसू द्या की, त्यांच्यावर आमचा जीव आहे ना, तुतारीवर जीव आहे साहेबांवर.
पण उद्या तुमचे आमदार भरणे मामा सांगतील, harshawardhan patil सांगतील की तुम्ही मतदान करा घड्याळाला, मग सामान्य लोक ऐकतील की?
नाही नाही ना ऐकणार, कोणाचं ऐकणार नाही त्यांचं, कसं ऐकताल?
बर, मग सामान्य जनतेविरुद्ध नेते असा काही संघर्ष चालू आहे वाटतंय का तुम्हाला?
तसं नाही काय बरं का, पण महत्वाचा पॉईंट आम्ही तुतारीलाच मतं देणार आहे आणि आमचं अख्खं गाव देणार आहे.
बर, अख्खं गाव तुतारीला मतदान देणार असं त्यांचं म्हणणं आहे. नाही, असू द्या, प्रत्येकाचं मत असं आहे. काय तुमचं? चला असं गाव कुठलं?
शेटफळ इथलंच आहे.
काय काय मनात काय आहे सध्या?
हो, घड्याळालाच आम्ही मतदान करणार. इथं जवळजवळ 80% मतदान घड्याळाच होणार आहे.
बर बर
कशासाठी तर मुळशीचं पाणी युती शासन आणि केंद्र सरकार एक टप्पा वाढवून ते पाणी पुण्याला पुरवणार आणि नंतर ते पाणी खडकवासल्याचं पाणी आमच्या भागाला आलं तर शेतकऱ्याचा विकास आहे, नाही तर आम्हाला वाळवंटच होणार आहे इथनं पुढं.
हम्म हम्म
आणि सुप्रियाताई 3 वेळा झाल्या, चौथ्यादा ते जरी निवडून गेले तरी आणू शकत नाहीत त्या, कारण modi सरकार तिथं त्यांचं काय चालू शकत नाही.
बरोबर. बर बर बर
आले लक्षात? त्याच्यामुळं आम्हाला घड्याळाशिवाय पर्याय नाही.
घड्याळाशिवाय पर्याय नाही.
हां.
तर एक मस्तपैकी त्यांनी स्पष्टीकरण करून सांगितलेलं आहे. बाबा, ओ बाबा, अहो थांबा की, तुमच्या माग माग चालतोय. तुम्ही काय दोन शब्द, तुम्ही दोन शब्द काय बोलताल?
बोला की, बोला बोला बोला, ऐका, बोला बोला बोला.
<laughs> काय आता पवार साहेब आणि अजितदादा संघर्ष कसा आहे? कुणाच्या बाजूने जनतेचा कौल वाटतोय?
पवार साहेबाची बात
कसं काय पवार साहेब? आता आज माझे सगळे आमदार बिमदार सगळे.
ऐका, तुमच्याकडे आजोबा आहेत, माझ्याकडे बी आजोबा आहेत.
हा
आम्ही उतार वयात पवार साहेबाचं मन दुखावणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही सुळेताईला मतदान करणार.
पर भाजप शासनावर ही जी पब्लिक आहे, ही महाराष्ट्रातील जनता आहे, खुश आहे वाटतंय का?
नाही नाही, कारण बघा की आपल्याला 300 रुपये गॅसचं अनुदान मिळत होतं, मिळत होतं का नाही?
काय कारण आहे त्यात? हम्म, हम्म. हो.
आता मिळतंय का? त्यांनी काय आश्वासनं दिले फक्त, महिलांना तरी मिळतंय का?
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कशा आपलेच पैसे, आपल्याच पैशाचा बाजार, कशा शासन चांगलं चालतंय सांगा की.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आज 13 वर्ष झालं आम्ही रिटायर होऊन, 13 वर्षाचे सातव्या वेतन आयोगाचे अजून 1.25 लाख रुपये शासनाकडे.
हम्म, हम्म, हम्म.
13 वर्ष शासन आमचं 1.25 लाख देऊ शकत नाही, म्हणजे कशाने सरकार चांगली?
हम्म, हम्म. बर, म्हणजे एकंदरीत शासनावर लोक नाराज आहेत असं म्हणायचं.
नाराज आहे.
चला असू द्या. बाबा, अहो बाबा या की पुढे, या या पुढे. भारी गाडी आहे तुमची, गाडी एक नंबर आहे बाबा. थांबा की एक मिनिट. काय कुठलं गाव आहे तुमचं?
निरगुड.
निरगुड. काय चाललंय निरगुड मध्ये? घड्याळ का तुतारी? काय चालू आहे आता? शरद पवार साहेब का अजित दादा?
हा, आता काय, आता आपल्याला तर काय अजून सांगता येत नाही.
जनतेतला कौल काय आहे?
हा,
म्हणजे लोकांचा ओढ कुणाकडे आहे? पाराव तुम्ही कधी बसता, गप्पा चर्चा होत्यात, लोकांचं काय म्हणणं आहे?
काय नाही, रानात आपण असतो, गावात नाही, काय नाही.
<laughs> नाही नाही, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या. काय काय मत आहे तुमचं?
आता काय
तुम्हाला तुम्हाला कोणाला मतदान करूस वाटतं?
आता पोरं सांगतात त्याला करायचं.
काय बरं बरं, असं चला, जबरदस्तीने उगाच काहीतरी उत्तर काढण्यात अर्थ नाही.
पोरं, हा, पोरं सांग. नाही नाही, पोरं सांगतात की आपलं.
हम्म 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 बरं चला, असं तुमचं कुठलं गाव?
हा.
आमचं इथलंच
काय म्हणत आहे आता? बोला, आता प्रश्न माहिती आहे तुम्हाला.
ना. आम्ही सुप्रियाताईलाच मतदान करणार.
बर,
माझं
का बरं सुप्रियाताईंना?
सुप्रियाताईला करणार आहे आम्ही मतदान.
हम्म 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 काहीतरी कारण असेल की सुप्रियाताईला मतदान करा.
का ना काम माहीत झाली त्यामुळे सुप्रियाताईलाच मतदान.
बर, काम झालेत म्हणून. बर, असू द्या. चला, कुठलं गाव? पारवडी. काय पारवडीमध्ये काय चालू आहे सध्या?
पारोडी आता दोन्हीकडे पण चालणार आहे.
दोन्हीकडे चालणार आहे. थोडं कमी जास्त होईल की काहीतरी?
हा, पण होईन थोडंफार. काय आता तसं काय सांगता येणार नाही, कारण आमचं गाव आहे भाजपचं, त्याच्यामुळं
कुणाकडे होईल? <laughs> बर बर बर. भाजप शासनावर लोक खुश आहेत का पारवडीकर?
काय जण असणार, काय जण नाहीच आहे.
<laughs> बर चला, असा हातचा राखून बोलतात आपण. हा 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 हा. मेंबर आहेत म्हणजे राजकीय पक्षाशी संबंधित आहेत, त्यांना अजिबात आम्ही विचारणार नाही. आम्हाला जनरल पब्लिकला विचारायचंय, जनरल पब्लिकच्या मनात काय आहे ते बघायचंय. तुम्ही बोलताय का? मग गप्प बसा. चला पुढं. बाबा, हो बाबा, अहो काय घेतलं सांगा आम्हाला.
चला की. अहो काय नाही, आता मिरची घ्यायची.
लय पैसे आहेत बाबा तुमच्याकडे.
हो हो, पैसे आहे ही काय 20 रुपये.
हा, <laughs> पलीकडच्या खिशात ठेवले की. बरं चला, असू द्या, चेष्टाचा भाग सोडून द्या. आता लोकसभा चालू झाली, काय लोकांचा ओढ कुणाकडे असेल बरं जास्त?
होय ना.
एका बाजूला पवार साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, काय लोकांच्या मनात आहे?
आता बरं का, तुम्हाला सांगू का, आता ही आम्ही म्हातारी माणसं आहेत हा.
हम्म. होय होय.
त्या म्हाताऱ्याकडे जावं लागेल.
बरोबर.
जुनं विचार आहे.
नाही नाही, पण ऐका की मग काय पवार साहेबांनी नेमकं का केलंय असं की लोकांचा ओढ त्यांच्याकडे जास्त आहे?
मला काय म्हणायचंय, बापाला सोडून जमल का? मग बाप तो त्यांनी तयार केले ना, असं ना.
बरोबर. हम्म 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 हम्म. बरं जाऊ दे, एकंदरीत चित्र काय होईल?
चित्र तेच येणार म्हातारा, ते म्हणजे त्याची तो करीन ती पूर्व दिशा
बर. हम्म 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 हम्म. बरं, आणखी एक राजकीय प्रश्न विचारू का? भाजप शासनावर महाराष्ट्रातले पब्लिक खुश आहेत का?
आहेत त्यांच्या आहेत, म्हणजे त्यांचं कसं स्पीड आहे जरा चांगलं आहे, बरं आहे, त्यांना नाही नाव ठेवायचे.
हम्म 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 हम्म.
पण हे कसं आहे तुम्हाला सांगू का, हे असं झालं या, बाकी नाही.
बर बर. हे भावनिकता लोकांची जास्त आहे त्यांच्या बरोबर असंच म्हणायचं.
हा, तो म्हणजे तो वेगळाच माणूस, त्याच्याबद्दल असं म्हणजे आमचं मत आहे.
बरोबर बरोबर. चला असू द्या. हं.
आता हे बाकीच्यांचं काय सांगावं.
<laughs> प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं असं. बाबा गाव कुठलं?
काही शेटफळगडे
हा, शेटफळगडे. काय घेतला का बाजार घेतला का?
घेतला की पाऊस यायला.
पाऊस यायला लागला आता, थोडा लवकर आटू आपण. काय आता बघताय तुम्ही, लोकसभा आली एका बाजूला.
तुतारी आहे, तुतारी.
अहो, विचारू द्या राव, एवढं पक्क केलंय मनात.
<laughs> तुतारी आहे.
तुतारी. बर, का बरं तुतारी? तुतारी का?
तुतारी. शरद पवार म्हातारा माणूस आहे, पिकलं पाणी, आता शेवटची बारी त्याला आहे.
हम्म. बर बर बर.
म्हणजे पहिल्यापासून त्यांनाच आहे आपलं मत, पण अजित पवारांना.
हम्म हम्म. एखाद्या गावात कसं होईल हो? काय कट्ट्यावर काय चर्चा?
ह्या गावात 70% तुतारी.
तुतारी चालेल.
हा,
काय सांगताय? आजी माझे आमदार नाहीत की आपल्या बरोबर आता?
आमदार नसताना
दोन्ही आमदार नाहीत आता. आजी माजी म्हणजे harshawardhan patil असतील भरणे, मग दोघं नाही ती आता, दोघं तिकडेच आहे ती घड्याळाकडे कसं काय?
आमदार काय करतात आमचं गरीबाचं सांगा की.
पण आता तुम्हाला सांगतील किती घड्याळाला मतदान करा.
त्यांनी सांगून कुठं मतदार ऐकतं का?
<laughs> बर.
ऐकल का? तुम्हीच सांगा.
जनतेविरुद्ध नेते असं काही लढत आहे काय आता?
नाही नाही, या
जनता एका बाजूला, नेते मंडळी एका बाजूला, असं झालंय.
नेते मंडळी एका बाजूला राहणार.
असं झालंय ना?
हा.
<laughs> चला चला, बोला. हे काय काय का बरं सुप्रिया?
सुप्रियाताई. मग सुप्रियाताई गोर.
कितवं मतदान आहे लोकसभेला? पहिलंच असेल.
हा, पहिलंच पहिलंच.
पहिलं मतदान तुम्ही कुणाला करणार?
सुप्रियाताईला.
का बरं सुप्रिया?
सुप्रिया गोरगरीब जनताला पाठीशी आहे सुप्रियाताई सुळे.
हम्म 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 हम्म
मदत करतात काही सगळ्यांच्या. आज ह्या bjp सत्तेबद्दल बोलायला गेलं तुम्हाला सांगतो, आता रोहितदादाच्या मागमध्ये ईडी लावली कारण नसताना.
हम्म हो. हम्म
मग अशा मोठ्या नेत्यावर अन्याय होऊ शकतो, सामान्य माणसावर का अन्याय होऊ शकत नाही?
हम्म हम्म हम्म. गावातलं काय चित्र आहे?
सुप्रियाताई तुम्हाला सांगतो, जी घड्याळाची प्रचार करतात ती सुद्धा ताईलाच मतदान करणार आहेत.
हा. <laughs> बर.
हा, लोक ओपन यायला थोडी दफाकतात.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, आमच्या भरपूर आरोप होतात की तुम्ही वृद्ध लोकांचे, ज्येष्ठ लोकांच्याच बाईट घेता, पण हा युवक बघा स्वतःहून आलेला आहे आणि ह्याचं पहिलंच मतदान आहे, ह्याचं पहिलंच लोकसभेला मतदान आहे. ते पहिलं मतदान कोणाला करणार आहे हे लक्षात घ्या.
सुप्रिया ताईला.
चला पुढं.
ताईची नाव आहेत आमच्या हातात, तो गोंधलेले ताई.
हा, अरे बापरे, हे दाखवा रे, हे दाखवा, हे दाखवा, हे दाखवा, काय लिहिलंय त्याच्यावर?
ताईंची ओपनिंग केली. सुप्रिया ताई सुळे.
का बरं एवढं का प्रेम आहे?
ताई लोकांसाठी झटते आहेत.
बर, तुझं नाव काय सांग बाळा.
तिथं पार्लमेंटमध्ये बोलणारा माणूस पाहिजे.
तुझा व्हिडिओ सुप्रियाताईंनी जर बघितला तर.
बघितलाय, ताईंची जास्त ओपनिंग केली त्याचं मी.
होय का? काय नाव सांग तरी पण.
बाळा सावाने.
बर बर, इथलंच गाव का?
इथलंच गाव शेटफळगडे.
चला चला, असू द्या, चला. तुमचं कुठलं गाव? अहो गाव सांगा की. अहो गावच सांगा म्हणतोय तर.
बरं, मसोबाचीवाडी. हा,
मसोबाजीवाडी. काय आहे म्हणत आता मसोबाजीवाडी?
काय नाही, सुप्रिया धरायची सगळ्यांनी.
कस काय?
अहो काय या गदारांना खोकी मिळाली, पैसे कमवून बसले, जनतेला काय?
अहो तुमचे आमदार आहे ते त्यांच्याकडे, माझे आमदार आहे तीन.
अहो काय, अहो त्यांनी मिळून बसले, पण आम्हाला जनतेला काय काय मिळालं? जनतेला फायदा काय त्याचा?
मग मुद्दा म्हणून तुम्हाला विचारतोय, एका बाजूला जनता आणि एका बाजूला नेते, असं झालंय का चित्र?
हो, झाले झाले. नाही नाही, जनता एका बाजूला आणि पुढारी आणि कार्यकर्ते एका बाजूला इथं.
तेच की, नेते मंडळी एका बाजूला आणि जनता एका बाजूला.
हा हा, आणि सर्वसाधारण मतदार एका बाजूला आहे.
बर बर बर.
हा
का भाजप सरकारवर तुम्ही नाखुश दिसताय?
हा, खुश ना नाखुश म्हणजे काय माहिती का, ह्यांनी विरोधकांच्यावर ईडी लाव, कुठं अडचणीत आण आणि नको त्या गोष्टींना केल्या आणि शेतकऱ्यासाठी गोरगरिबासाठी त्यांनी काय योजना राबवल्या?
कर्जमाफी केली की आता काय राव?
कुठं कोणाच कुठं केली कर्जमाफी? तुम्हीच म्हणताय.
तुमची झाली नाही 2 लाखाच्या वर काय झालेलं?
अहो माझी नाही, हे कुठं झाली तेव्हा? ते मागल्या पंचवार्षिकला झाली असेल.
बर
हा, या पंचवार्षिकला कुठं काय मोठमोठ्यांची कर्जमाफी?
बर, तुमची कर्जमाफी झाली का ती 2 लाखाचा काय विषय होता?
नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नव्हत्या सापडलो.
2 लाखाच्या आतली नाही झाली. बाबा अहो या की, अहो या तुमची, अहो तुम्ही ज्येष्ठ लोक ऐका की, तुम्ही ज्येष्ठ आहे, एकदा बोला फक्त. इथं आता काय झालंय, पावसाचं चिन्ह आहे, लोक आहेत तेवढ्या लोकांनाच आम्हाला विचारावं लागेल. काय लोकांच्या मनात आहे एवढंच सांगा, चला जाऊ द्या आम्हाला.
सुप्रिया सुळे,
बर,
बाकीचे नाही काय.
बाकीचं काय नाही.
माणसं मिळाली आतापर्यंत घड्याळाची.
नाही नाही, असू द्या आता, हे काय आमचं कामच आहे ते.
नाही, खरं खरं.
लसूण विकताय का? कसं आहे लसूण?
40 रुपये पावशेर.
हा, महाग विकताय राव तुम्ही.
मग कुठं 100 रुपये पावशेर तवा खाल्ला ना, आता 40 रुपये झाला, आता काय करायचं?
बर, हा म्हणजे bjp काळात लसूण स्वस्त झाला की आता.
बीजेपीचा काळ झाला का लसूण स्वस्त?
मग आता काय, पहिला खाल्ला म्हणलं ना तुम्ही.
आता bjp पहिला खाल्ला 100 रुपये.
बरं असू द्या, जाऊ द्या. आता लोकसभा आली, काय चाललंय लोकांच्या मनात सांगा आता, प्रामाणिकपणे सांगा.
बर, काय चाललंय लोकांच्या मागे? घड्याळ म्हणतात आणि काय म्हणतात?
घड्याळ का बरं घड्याळ?
घड्याळ आमचा नेता आहे अजित पवार, आमचं काम केले त्यांनी.
हो, हा हा हा, बर बर बर, विकासामुळे घड्याळाकडे मत.
सिद्धेश्वर लिंबोडी आम्ही आमच्या गावाचा विकास केला त्यांनी, त्यामुळे घड्याळ आम्हाला द्यायच लागणार. घड्याळ मध्ये.
बर असू द्या, चला या इकडे. तुमचं कुठलं गाव?
हम लोग बिहार से जी.
बिहार से. अच्छा है ना इधर महाराष्ट्र अच्छा है ना?
हाँ अच्छा.
हा मावशी थांबा, मावशी आहेत आमचे राव. मावशी, लोकसभा आली की आता, मग आता सुप्रिया एका बाजूला आहेत, सुनेत्रा एका बाजूला आहेत, काय लोकांच्या मनात काय आहे आता?
मग करू. काय माहिती दादा, आम्हाला नाही.
हा <laughs> बरं या इकडे, इकडे या इथं तुम्हाला विचारतो, काय काय लोकांच्या मनात सांगा ना आता.
नाही, मी नाही काय बोलू शकत त्याच्यात.
एका बाजूला सुप्रिया आहेत, म्हणजे शरद पवारांविरुद्ध अजितदादा आहेत, लोकांचा ओढ कोणाच्या बाजूने?
हा, ती मला सांगता येणार नाही.
बर.
मला फक्त सांगता शेतकऱ्याकरता कुठल्या शासनाने काय केलं आणि त्यांनी चिन्ह बदलत चालल्यात.
हम्म हम्म
शेतकऱ्याचं पहिलं चिन्ह कुठलं ते आम्हाला सांगा बरं तुम्ही.
हम्म
कुठली कोण आहे सांगा की आम्हाला.
हम्म नाही बाबा, आम्हाला काय माहिती नाही.
कसं माहित नाही? हा अपमान केला शेतकऱ्याचा शासनाने.
कुठल्या शासनाने केला?
पहिल्यापासून कोण शासन असेल त्याने वाटलं केलाय. पहिलं चिन्ह काय माहिती आहे का?
हम्म
बैल झाले राले बैल जोडे.
हम्म
आता काय आहे का? मग शेतकऱ्याचा किती मोठा अपमान केलाय आणि हाही शेतकऱ्याच्या जीवा चालले शासन.
शासन शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही असंच आहे ना पहिल्यापासून.
तर आज
कुठलंही शासन आलं तरी तीच पद्धत आहे.
तेच पद्धत आहे.
बरोबर.
हा तेच.
बघा, शेतकरी खरं तर सर्व सर्व गोष्टीबाबत सर्व ह्यांच्यात शासनावर नाराज आहेत, मग ते शासन कोणतंही असू द्या. बरोबर बरोबर. <laughs> बाबा, गाव कुठलं? शिरसुफळ. चांगलं मोठ्या गावात ना आलाय तुम्ही.
हा, एक आहे.
बारामती तालुक्यात आहे का नाही?
हा, बारामती तालुक्यात.
काय चाललंय बारामती तालुक्यात आणि बारामती लोकसभा मतदारसंघात? एका बाजूला अजितदादा आहेत, एका बाजूला शरद पवार साहेब आहेत. लोकांचा ओढ कोणाकडे?
पवाराकडं, शरद पवाराकडं.
कस काय?
तालुक्याचं नाव जाईल ना मग.
बर.
नाव गेल्यावर काय उपयोग आहे मग? पहिल्या
तालुक्याचं नाव कुठपर्यंत पोहोचलंय तुमच्या?
मग सगळ्यात पोचले कुठे बी लावून.
सगळीकडे पोहोचलंय. <laughs> बर बर, चला असू द्या. शरद पवार साहेब प्रतिक्रिया आले. मतदानाचा अधिकार आलाय का बाबा? मतदानाचा अधिकार आलाय का? मतदान केलंय का लोकसभेला कधी?
अजून नाही, पहिलेच मतदान आहे.
आता पहिलं मतदान कोणाच्या पारड्यात टाकायचं? चल बोल, काय ठरवलंय का?
अजून तसं काय नाही, म्हणजे जसं नाही अजून ठरवलं.
कुणाला टाका वाटतंय?
हा, बघू जशी वेळ येईल तशी.
जशी वेळ येईल तशी. तुझं आलं का बाबा? आलं आलं आलं. पहिलंच मतदान असेल?
हा, पहिलंच आहे.
पहिलंच मत. कुठे टाकायचं आता?
वहिनींला.
बर बर, का बरं वहिनीला?
एक चान्स वहिनींला देऊन बघू.
बर.
अजित दादा विकास.
बस बस. बघा, पहिलंच ह्याचं सुद्धा पहिलंच मतदान आहे लोकसभेला आणि ह्याचं मत आहे की सुनेत्रा वहिनींना यावेळी चान्स देऊन बघू.
विकासाच्या जोरावर.
चला पुढं. बाबा, गाव कुठलं? हा, शेटफळच आहे का? काय शेटफळकरांच्या मनात, घड्याळ का तुतारी?
आहे नाही, तुतारीच चालणार.
का बरं?
नाही, महागाईमुळं तर घड्याळाला नाही देणार. महागाई लई झाली.
तुमचे दोन्ही आमदार नाहीत का आता? आजी माझे आमदार नाही ती, कस काय चालणार आहे तुमच्याकडे आज तुतारी?
नाही नाही, पण नाही नाही नाही, आमदारच्या पाठीमागं नाही लोक. जनता निर्णय घेतलाय तुतारीच.
ठाम.
हा.
बर. शासनाचं जे काय आहे भाजप शासन एकंदरीत खुश आहेत का ही महाराष्ट्रातली जनता त्यांच्या कामावर?
नाही नाही नाही, महागाई भरपूर आहे, त्याच्यामुळे नाही खुश.
का बरं नाही? बर. शेतकरी का बरं?
शेतकरी बी नाही खुश.
शेतकऱ्याला काय झालं?
शेतीमालाला बाजार नाही.
हम्म
10 आणि 12 रुपये किलोनी कांदा विकला जातोय.
हम्म हम्म खर्च किती येतोय?
खर्च तर त्याच्या तितकाच येतोय बा.
परवडतंय का नाही?
नाही परवडत.
परवडत नाही, त्याच्यामुळे त्या सरकारवर तुम्ही खुश नाही.
नाही नाही.
चला, शेवटची बाईट घेतोय आता तुमची बरं का. पावसाचं जे वातावरण झालंय, कुठलं गाव आहे?
खडकी.
खडकी, दौंड तालुका.
दौड.
काय चालू आहे दौंड तालुक्यात? घड्याळ का तुतारी?
काय नाही, काय नाही.
अंदाज काय?
ते सुप्रियाताईच नाही.
सुप्रियता येते. बरं, असू द्या. मित्रांनो, काय झालेलं आहे, हे वातावरण पावसाचं आहे. आणि बाबा एक मिनिट येता का? एक ही एक शेवटची घेऊ, शेवटची घेऊ. पैसे हातात आहे, पैसे बघ, भरपूर पैसे आहेत बाबा.
पैसे नाही, महागाईमुळे पुरणा काय.
महागाईमुळे. बरं असू द्या. बाबा कुठलं गाव आहे? गाव कुठलं? हीच आहे.
हेच
काय चाललंय तुमच्या गावात? एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत. काय करायचंय लोकांनी आता?
शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे सगळेच नाराज आहेत.
बर.
कांदा निर्यात बंदी उठवली नाही, काय नाही.
हम्म हम्म निर्यात बंदी उठली नाही का कांद्याची?
काय ते निर्यात बंदी उठवली, ऐन वेळेस ज्यावेळेस भाव आला की बंद करतात.
हम्म हम्म मग ह्याचा परिणाम कोणावर होईल?
हा, आता ते सत्ताधारी ते they have to suffer.
कोणावर परिणाम होईल?
सत्ताधारी त्यांनाच फेस करावं लागणार ना मग.
फेस करावं लागेल. बर, काय होईल तालुक्यात?
बरं, हा, आता बाकी सगळी सांगू शकत नाही, पण एक जनरल ऑब्झर्वेशन सांगतो बरं का.
काय होईल तुमच्या तालुक्यात? काय होईल तुमच्या? नाही नाही, मग अंदाज एक जनतेचा कौल काय आहे कोणाकडे? हम्म
हे modi आहे की नाही, 6,000 देते आणि शेतीमालाला भाव नाही, याच्या उलट ते खताच्या ह्याच्या किमती वाढवते.
हम्म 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 हो हो हो.
हां, पाठीमागच त्यांनी 1200 रुपये गॅस केला, सामान्य, which is common to all, बरोबर, 1200.
हम्म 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 बरोबर.
आणि आता 800 9 9,000 आणि 1200 केला.
हम्म
काय कारण आहे? हीच वेळ कशी काय आली त्याला सुटली?
हम्म हम्म
पेट्रोल सुद्धा असंच, पेट्रोल 110-15 वर घालवलं आणि आता 90 आणि 95 वर आणलं.
हम्म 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 हम्म
हीच वेळ कशी काय सापडली त्यांना, असं मला म्हणायचं.
हम्म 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 मग जनतेला खुश करण्यासाठीचा फंड आहे का हा?
हो, साहजिक आहे.
चला असं द्या. एकंदरीत मोदींच्या या सर्व गोष्टीवर लोक नाराज आहेत असं म्हणायचं.
टोटली टोटली नर्वस आहे, टोटली.
टोटल नर्वस.
शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी काहीच केलं नाही हो.
हम्म हम्म हे सगळं असताना तुमच्या आजी माजी आमदार आता एकत्र आहे ती, मग घड्याळ चालवणारच ना ते.
Nothing is done for farmer. असं आज आहे ते काही जरी असलं ना तरी लोकांचं सामान्य नागरिक सुद्धा हा विचार करतोय.
हम्म हम्म
आज कालची जी वेळ आहे ना ती परवा दिवशी येणार आहे परत.
हम्म हम्म
त्यामुळे कुणाला किती सांभाळायचं हे लोक निर्णय घेतात ना.
हम्म चला, लोक निर्णय घेतील असं आहे.
हा.
आणि आपण आता एंडिंगकडे का जाऊ, तर हे पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी एंडिंगकडे जातो डायरेक्ट. मित्रांनो, मी सध्या indapur तालुक्यातील शेटफळगढे या ठिकाणी आलतो आणि बघताय तुम्ही सुरुवातीपासून आतापर्यंत आम्ही अनकट दाखवलंय, अनकट, कुठल्याही प्रकारचं कटिंग केलेलं नाही हा व्हिडिओ. त्याच्यामुळं हे ज्या काही ह्या प्रतिक्रिया ज्या आल्यात त्याचा निकष तुम्हीच काढा. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, शेटफळगढे, तालुका indapur, जिल्हा पुणे.